नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? चला तर एक आज नवीन रेसिपी बघणार आहोत. रेसिपीचं नाव आहे Kulith jilebi म्हणजेच शेंगोळे. गावाकडे शेंगोळे म्हटलं जातं आणि शहराकडे Kulith jilebi असेही म्हणतात. या वेगवेगळ्या नावांमुळे या रेसिपीची खूप छान आणि गमतीशीर गोष्ट आहे. चला तर ही गमतीशीर गोष्ट आपण नक्कीच बघूया. त्याआधी आपल्याला रेसिपी बघायची आहे. ही रेसिपी पूर्णपणे बघा, त्यामध्ये काही ट्रिक्स आणि टिप्स सांगितले
त्या नक्की फॉलो करा तुम्ही. चला तर मग रेसिपीकडे वळूया. आता ही रेसिपी सुरू करण्याआधी मी काही ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. इथे शेंगोळे वळण्यासाठी घेतलेले कुळिथाचे पीठ, इथे मी दोन वाट्या कुळिथाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. जर तुम्ही एक वाटी कुळिथाचे पीठ घेतले तर त्यात पाव वाटी गव्हाचे पीठ मिक्स करा, त्यामुळे खूप छान चव येते शेंगोळ्याला आणि खूप छान आणि चमचमीत शेंगोळे तयार होतात, म्हणजे जिलेबी तयार होते. सर्वात प्रथम मी इथे साहित्य घेतलेले आहे, साहित्य बघून घेऊया. इथे मी चवीसाठी मीठ घेतलेले आहे, त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे भाजीच्या ग्रेव्हीसाठी ग्रेव्हीसाठी चिरलेली लसणाची पात, त्यानंतर जिरे, गावठी कोथिंबीर आणि लाल मिरच्या वाळलेल्या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी कुळिथाचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ मिक्स आहे थोडेसे. चला तर मग बघूया पीठ बनवण्यासाठी आपण त्यासाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी सर्व साहित्य घेतलेले आहे मी. हे सर्व साहित्य पाणी टाकून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप बारीक केलेले आहे, म्हणजे अजिबात त्यात काही शिल्लक ठेवलेले नाही आहे, जाडसर असे. या पिठामध्ये आपण केलेला मसाला टाकून घेऊया आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजेच पीठ मळून घेऊया. मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे केलेला मसाला, त्यामुळे खूप छान चव लागते शेंगोळ्यांची म्हणजेच जिलेबीची. अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि चवीसाठी मीठ टाकायचं आहे पिठामध्ये आणि पाणी हळूहळू टाकून एकदम घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप सैल पण ठेवायचं नाही, एकदम घट्टसर गोळा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने जिलेबीचा गोळा तयार करून झाल्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करूया. मी इथे पातेलं घेतलेलं आहे, पातेलं मोठं पातेलं घ्यायचं आहे. त्यासाठी मी पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल टाकलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये चिरलेला बारीक लसूण, जिरे आणि केलेला थोडासा मसाला टाकायचा आहे, म्हणजेच रशीला चव येण्यासाठी, आणि तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत फ्राय करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने.
त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचं आहे परत एकदा. त्यामुळे मीठ मिक्स मिक्स होते व्यवस्थित. मसाला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला आवडेल तितके, म्हणजे रशी किती ठेवायची भाजीला त्या पद्धतीने पाणी टाकून झाल्यानंतर उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण जिलेबी कशी वळायची ते बघूया. घट्टसर गोळ्यामधून थोडासा भाग घेऊन व्यवस्थित पोळपाटावर शेंगोळे कसे तयार करायचे मी दाखवत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित लाटून म्हणजे हाताने व्यवस्थित वळून घ्यायचे आहे शेंगोळे. एकदम बारीक आणि पातळ बारीक वळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे. खूप जास्त मोठे पण करायचे नाही, छोटे छोटेच करायचे आहे शेंगोळे. व्यवस्थित वळून घ्यायचे आहे, बारीक करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्हाला पीठ लावायचं असेल तर पीठ पण लावू शकतात, खाली चिटकू नये म्हणून पीठ पण लावतात. अशा पद्धतीने बारीक वळून घेतलेले आहे मी. असे सर्व पिठाचे शेंगोळे वळून घ्यायचे आहे. तुम्हाला पाहिजे तसे थोडे मोठे केले तरी चालतील, थोडे जाडसर ठेवले तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार करून घ्यायचं आहे या गोष्टी. पोळपाटावर इतके शेंगोळे वळून झाल्यानंतर पीठ पण घेऊ शकता लावण्यासाठी. इकडे फोडणीला उकळी आलेली आहे आपल्या, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपण बनवलेले शेंगोळे सोडायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इतके शेंगोळे वळलेले आहे आणि ते एक एक करून त्या उकळीमध्ये सोडायचे आहे. असे बारीक वळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता असे उकळीमध्ये सोडत आहे मी. मोकळे करून पूर्णपणे तसेच टाकायचे नाही, मोकळे करून टाकल्यामुळे ते चिटकणार नाही एकमेकांना. फोडणीच्या उकळीमध्ये सर्व शेंगोळे टाकून घेतल्यानंतर उलथणीच्या मागच्या बाजूने व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहे ते आणि परत झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत राहिलेल्या पिठाचे परत शेंगोळे वळून घ्यायचे आहे. इथे परत उकळी आलेली आहे. मी राहिलेल्या पिठाचे शेंगोळे वळल्यानंतर म्हणजे जिरा जिलाबी वळल्यानंतर ते टाकून घेत आहे. उकळी आल्यानंतर एकदम हळूहळू टाकायचे आहे उकळी आल्यानंतर. त्यानंतर इथे मी शेंगदाण्याची ग्रेव्ही तयार करणार आहे, म्हणजेच बारीक शेंगदाणे दळून घेणार आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि शेंगोळे वळून झाल्यानंतर एकदम थोडासा भाग ठेवायचा आहे पिठाचा, तो शेंगदाण्याच्या कूट म्हणजेच बनवलेल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून पिठामध्ये सोडायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. इकडे तुम्ही बघू शकता व्यवस्थित कड आलेला आहे भाजीला. त्यामध्ये आपल्याला बनवलेली ग्रेव्ही सोडायची आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहे आणि त्यात हळूवार बनवलेली ग्रेव्ही सोडून द्यायची आहे. त्यामुळे भाजीला कलर आणि टेक्स्चर खूप छान येते. अशा पद्धतीने मी सर्व बनवलेली ग्रेव्ही टाकून दिलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे ते. अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर परत एकदा त्यावर झाकण ठेवायचं आहे. पण इथे झाकण ठेवताना परत एकदा काळजी घ्यायची आहे, झाकण एका बाजूने उघडे ठेवायचे आहे, म्हणजेच म्हणजेच अशा पद्धतीने झाकण ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे वाफ बाहेर येईल आणि उतू पण जाणार नाही. ही भाजी शक्यतो उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर झाकण ठेवायचं नसतंच. आणि इथे आपली भाजी दहा ते पंधरा मिनिटांनंतर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता बनवलेली जिलेबी एकदम मऊसूत झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता, पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही भाजी खूप छान लागते. रेसिपी नक्की बनवून बघा, खूप छान आहे. आणि सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स कशा वाटल्या ते मला नक्की सांगा.